हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी माझं जे काही आठवड्याच्या भाज्या ज्या आहेत ना त्या घेऊन आलेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत माझं जे वीकली मील प्लॅनिंग जे आहे, म्हणजे आपण जेवणाची किती काय काय तयारी करू शकतो आणि त्याच्याने आपला बराच जो वेळ आहे ना तो भरपूर वाचू शकतो. ज्या वर्किंग आहेत किंवा ज्या घरी आहेत आणि घरून काही काम करतात माझ्यासारखं, त्यांना भरपूर वेळ मिळेल. त्यासाठी आज मी तुमच्यासोबत एकदम परफेक्ट अशी व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मी सगळ्या ज्या काही भाज्या मला आठवड्याच्या लागतात त्या सगळ्या घेऊन आलेली आहे. पालक मी निवडून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि मेथी या सगळ्या मी निवडून घेतलेल्या आहेत. तर ज्या काही पालेभाज्या आहेत ना त्या मी या झिपलॉक बॅगमध्ये स्टोअर करते आणि पालक जी आहे ना ती मला अशी उभीच ठेवायला आवडते, त्याच्यामुळे ती मी डब्यामध्ये स्टोअर करते. आणि मेन म्हणजे यावेळेस मी तुमच्यासोबत आपण कोथिंबीर कशा पद्धतीने इझिली स्टोअर करू शकतो ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात इझी आणि सिम्पल आणि इतकी क्विक हॅक आहे की तुम्हाला नक्की ती युजफुल राहील. तर पालक मी या उभ्या डब्यामध्ये ठेवते ज्याच्यामध्ये व्यवस्थित राहते पालक आणि खाली मी एक टिश्यू पेपर टाकला आहे. तुम्ही एखादा नॅपकिन जरी टाकलात ना तरी देखील चालेल. ज्या काही भाज्या मी घेऊन आलेली आहे ना त्या मी धुवून घेते. तर पहिले मी इथे कोथिंबीर धुवून घेते, कारण ह्याला थोडंसं जास्त वेळ लागेल सुखायला. तर सगळी जी काही एक छोटीशी गड्डी इथे मिळते तर ती मी धुवून घेते. आणि धुण्यासाठी आहे ना काही काही लोकं खडा मीठ वापरतात, तर मी इथे विनेगर वापरते. तर तुम्ही विनेगर देखील वापरू शकता भाज्या साफ करण्यासाठी, धुण्यासाठी. ते इथे थोडंसं घेतलेलं आहे मी पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये धुवून मी परत नंतर स्वच्छ पाण्याने ज्या काही भाज्या आहेत ना त्या धुवून घेते. तर आता ते जे काही पाणी आहे ना कोथिंबीरीचं त्याच्यामध्येच मी बाकीच्या ज्या काही भाज्या आहेत ना त्या धुवून घेते आणि नंतर लगेच स्वच्छ पाण्याने देखील धुवून घेते.
तर शिमला, टोमॅटो, ज्या काही भाज्या आपल्याला लागतात त्या सगळ्या इथे मी धुवून घेते. तर सगळ्या भाज्या आपण फ्रीजमध्ये धुवून ठेवल्या ना, तर जेव्हा वापरायच्या असतील ना तेव्हा आपलं थोडंफार तरी काम हलकं होऊन जातं. त्याच्यामुळे मी जनरली टोमॅटो वगैरे नाही धुत, पण आत्ता मात्र मी कधीतरी जेव्हा मला असं वाटतं किंवा मला दुपारी असा वेळ असतो भाज्या घेऊन आल्यानंतर, तर तेव्हा मी धुवून ठेवते. बघा, त्या एकाच पाण्यामध्ये मी सगळ्या ज्या काही भाज्या आहेत ना त्या धुवून घेतलेल्या आहेत, कारण विनेगरचं जे पाणी आहे ना त्याच्याने जे काही म्हणजे भाज्यांवरती काही खराब वगैरे त्यांनी जे औषध वगैरे मारलेलं असतं ना ते सगळं काही निघून जातं. आणि विनेगर हेच परफेक्ट सोल्युशन आहे काही पण आपल्याला क्लिनिंग वगैरे करायचं असेल तर. तर इथे मी एक कपडा टाकलेला आहे आणि त्याच्यावरती सगळ्या ज्या काही भाज्या आहेत ना त्या मी सुकवून घेते. आणि असं जेव्हा आपण करतो, आणि हे जे मेन काम आहे ना ते मी दुपारी करते. दुपारी मला जितका वेळ मिळेल त्या वेळेमध्ये, आणि आठवड्यातला एक दिवस असा असतो, एकतर शनिवारी असतो किंवा मग सोमवार. शनिवार रविवारी बाहेर जायचं काही प्लॅन असेल तर मग सोमवारी हे काम लागतं. तर मी ज्या काही भाज्या म्हणजे मला जेवढ्या लागतात लिमिटेड तेवढ्याच घेऊन येते. कधीतरी टोमॅटो जास्त होतात, कारण टोमॅटो म्हणजे कधीतरी नॉनव्हेज वगैरे बनवलं तर जास्त लागतं त्यासाठी. जेव्हा मटार स्वस्त झाली होती, पन्नास रुपये किलो इथे मिळत होती, तेव्हा मी एक मला वाटते पंधरा ते वीस किलो मटार मी सोलून डीप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली होती आणि मी अशी स्टोअर केली होती तरी देखील ती व्यवस्थित राहिली होती. तर आता ती संपली होती, त्याच्यामुळे मी आता इथे फ्रोझन मटार घेऊन आलेली आहे. मुलांना कधीतरी कटलेट वगैरे द्यायला लागतं. तर जोपर्यंत भाज्या वगैरे सुकतात ना तोपर्यंत मी फ्रूट्स वगैरे जे आहे ते रिस्टॉक करून घेते. आमच्याकडे फ्रूट्स बरेच खाल्ले जातात, स्पृहाला देखील आवडतात आणि तिचे पप्पा देखील. कारण तर संदीपचं जेवण खूप कमी आहे, त्याच्यामुळे ते फ्रूट्सचा त्यांचा इंटेक खूप आहे. स्मूदीमध्ये किंवा असंच खायला त्यांना आवडतं आणि स्पृहाला देखील तशी सवय झालेली आहे, त्याच्यामुळे फ्रूट्स भरपूर असतात. तर इथे आहेत ना मी ॲपल भरपूर आणलेले आहेत, पण इथे मी बाहेर फक्त चार काढून ठेवते आणि बाकीचे जे ॲपल आहेत ना ते मी फ्रीजमध्ये खालचा जो आपला बॉक्स असतो ना त्याच्यामध्ये ज्या काही एक्स्ट्रा फ्रूट्स वगैरे आहेत ना ते स्टोअर केले जातात आणि पालेभाज्या देखील मी खालीच स्टोअर करते. तर पनीर घेताना नेहमी मी दोन म्हणजे दोनशे दोनशे ग्रॅम्स असे दोन क्यूब्स घेऊन येते, म्हणजे एका टायमाला एक वापरता येईल असं. आणि स्टोअर करताना देखील मी तसंच करते. तर एक जो पनीर आहे ना तो मी भाजीसाठी वापरणार आहे, तर त्याचे क्यूब्स ना मी कट करूनच ठेवते, म्हणजे जेव्हा भाजी बनवायची वेळ येईल तेव्हा कटिंग करायला. आणि मेन म्हणजे पनीरमुळे ना चॉपिंग बोर्ड आपला खूप खराब होतो, तर तो तेव्हा ऐन टायमाला खराब होऊ नये त्यासाठी मी तो कट करूनच स्टोअर करून ठेवते. आणि जेव्हा आपण पनीर आपण घरी आणल्यानंतर स्टोअर करतो तेव्हा ते पाण्यामध्ये स्टोअर करायचं. तर इथे एक आहे तो भाजीसाठी आणि एक जो आहे ना तो मी भजी वगैरे बनवते किंवा कधीतरी आहे ना रोलसाठी अशाच स्टिक्स ज्या आहेत ना त्या मी तळून देते आरुषला. त्याला टिफिनमध्ये ते तसं खूप आवडतं. तर तो जो पनीर आहे तो मी त्याच्यासाठी यूज करणार आहे. मग जेव्हा असं काही असतं ना तेव्हा मी एकच पनीर असा अर्धा किलोचा वगैरेचं कधीच भाजी बनवत नाही, दोन अशा पद्धतीनेच बनवते. तर हे मेन जे काम आहे चॉपिंगचं तर ते माझं ऑलमोस्ट इथे कवर झालेलं आहे. तर बऱ्याच अशा भाज्या आहेत ना ज्या आपण कटिंग करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये, त्या सगळ्या मी तशा स्टोअर करते. तर या सगळ्या गोष्टींना बराच वेळ जातो एकाच दिवशी, पण जर हे व्यवस्थित केलं ना तर आपल्याला दुसऱ्या कुठल्या दिवशी काय बनवायचे असा प्रश्न पडत नाही, कारण ऑलरेडी आपलं सगळं जे काही प्रिपरेशन आहे ते रेडी असतं आणि जेव्हा आपण प्रिपेअर असतो कोणत्याही गोष्टीला तर आपल्याला ते बनवायला पण जास्त काही वेळ जात नाही. तर इथे मी दही देखील यावेळेस मी पॅकेट घेऊन आलेली आहे. कधीतरी मी पॅकेट घेऊन येते तर ते देखील स्टोअर करून ठेवलेलं आहे. तसंच पॅकेट फ्रीजमध्ये जनरली ठेवत नाही. तर मी तीन बीट आणलेले आहेत, तर त्याच्यात आहे ना मी दोन बीट जे आहेत ना ते उकडून घेते. तर ते कशासाठी ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला नक्की ह्या ज्या काही हॅक्स आहेत ना त्या युजफुल राहतील. तर हा जो बीट आहे ना तो मी उकडून घेते आहे. तर हा जो बीट आहे ना ह्याला मी फक्त दोन शिट्ट्या करणार आहेत. मला फक्त मऊ करून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या साईडला मी जे वांगं आहे म्हणजे संध्याकाळची वगैरे जी काही भाजी आहे, ज्या दिवशी आपण हे काम करतो तेव्हा आपण खूप कंटाळलेलो असतो नंतर काम करायला, त्यामुळे हे काम मी आत्ताच करून घेते. तर वांगं जे आहे ना भरताचं ते मी भाजायला ठेवलं आहे. दोन्ही गॅस एकत्र चालू आहेत आणि तोपर्यंत इथे माझ्या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या सुकलेल्या आहेत. तर इथे कोथिंबीर जी आहे ती आपण काय करतो, जेव्हा लागते तेव्हा धुतो आणि चॉपिंग बोर्डवरती ठेवली की ती इकडे तिकडे चिटकते, हाताला वगैरे लागते आणि बरीच वेस्ट होते. तर आता मात्र ही जी ट्रिक आहे ती तुम्हाला नक्की युजफुल राहील. इथे मी कोथिंबीर जी आहे ना ती देखील कट करून ठेवते, म्हणजे जेव्हा वापरायची असेल तेव्हा ही ऑलरेडी धुतलेली असेल म्हणून आपण लगेचच ही भाजीमध्ये अशी टाकू शकतो, जास्त काही वेळ जाणार नाही. आणि जनरली आपलं काय होतं, एखाद्या भाज्यांमध्ये आपली कोथिंबीर वगैरे राहून जाते, आपण टाकतच नाही, तर त्यांच्यासाठी ही ट्रिक नक्की युजफुल राहील. तर एक चार दिवसांसाठी तरी ही जी कोथिंबीर आहे ना ती फ्रेश राहणार आहे. तर माझं पण जे काही काम चालू होतं ना हे दुपारचं चालू होतं, त्याच्यामुळे मी इतकं फास्ट फास्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर टोमॅटो आणि शिमला ज्या आहेत ना त्या मी बास्केटमध्ये एक नॅपकिन टाकलेलं आहे आणि ऑलरेडी मी हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की मी कशा पद्धतीने बास्केटमध्ये फ्रूट्स किंवा भाज्या वगैरे ठेवून देते. तर इथे मी टमाटो आणि शिमला जो आहे तो एका बास्केटमध्ये ठेवलेला आहे, आलं एका बास्केटमध्ये मी स्टोअर करते.
तर आलं आहे ना, मला बऱ्याच लोकांनी कमेंट केली की तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू नका. तर मला आहे ना आलं मी भरपूर आणते. आम्हाला चहामध्ये, रोजच्या चहामध्ये दोन्ही टायमाला, तीन टायमाला जेव्हा पण चहा होतो तेव्हा आलं लागतं, त्याच्यामुळे भरपूर आलं लागतं. आणि इथलं जे आलं आहे ना ते तिखटच नाही, त्याच्यामुळे भरपूर लागतं ते चहासाठी. त्यामुळे मी थोडंसं जास्त आणते, म्हणून ते नीट राहावं म्हणून मी फ्रीजमध्येच ठेवते. मिरच्या देखील मी ते धुवून आहेत ना देठं काढून ठेवलेल्या आहेत, कारण देठाच्या इथेच त्या खराब होतात.
मिरची आणि थोडासा लसूण वाटून घेते.
तर ज्या जुन्या मिरच्या राहिल्या होत्या त्याची मी पेस्ट करून ठेवते.
लसूण मी ऑलरेडी आहे, तर लसूण आणि मिरचीची पेस्ट करून
म्हणजे मी मेथी आणलेली आहे, पालक आणलेली आहे किंवा काही पराठे वगैरे करायचे असतील त्याच्यासाठी आहे ना मला पेस्ट लागते, तर ती पेस्ट देखील मी इथे बनवून ठेवते. ते जितक्या लागल्या म्हणजे जितक्या राहिल्या होत्या त्या मिरच्या आणि त्याच्यासोबत लसूण मी इथे वाटून घेते. तर हे सगळं जे आहे ना ते डोक्यामध्ये विचार असतात. भाजी घरी आणल्यानंतर त्याच्यासाठी काय काय लागतं, त्या सगळ्याची प्रिपरेशन तशाच पद्धतीने होत असते. त्यानंतर इथे मी गाजर काकडी देखील एका डब्यामध्ये जितकी बसेल तितकी बसवलेली आहे आणि जितकी राहिलेली आहे ती वरती ठेवलेली आहे. म्हणजे पहिले ती कन्झ्युम करता येईल आणि मग नंतर ही घेता येईल. तर वांगं जे मी ठेवलं होतं भाजायला ते माझं झालेलं आहे, तर त्याची देखील मी इथे साल काढून ठेवते. म्हणजे माझं संध्याकाळचं जे काम आहे, एका दिवसाचं जे काही प्रिपरेशन आहे संध्याकाळचं जेवणाचं, ते माझं इथे झालेलं आहे. वांग्याचं साल काढून मी इथे आता डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये आणि मला नंतर फक्त कांदा कट करून भरीत बनवायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघितलं मी बीन्स देखील कट करून ठेवलेले आहेत. पुलावसाठी वगैरे लागतात मला किंवा कधीतरी पावभाजी बनवण्यासाठी लागतं. तर पावभाजीचा प्लॅनिंग तर फिक्स नसतो, पण पुलाव तर आठवड्यातून एकदा मी बनवते, त्यासाठी माझं बीन्स देखील रेडी झालेला आहे. तर जी आता मी मिरची आणि लसूणची पेस्ट बनवली होती ती देखील मी डब्यामध्ये ठेवलेली आहे. तर आता इथे माझा बीट जो आहे ना तो देखील उकडून झालेला आहे. तर जे मिरचीचं मिक्सरचं भांडं होतं त्याच्यातच मी हा वाटून घेते. आणि ह्या बीटरूटचे तुम्ही नक्की पुऱ्या ट्राय करू शकता. तर हा जो बीटरूट आहे ना तो मी पुरीसाठी इथे त्याची पेस्ट बनवून घेते. अशा पद्धतीची जी पुरी आहे ना ती सगळ्यात हेल्दी आणि मुलांना आहे ना बीटरूट वगैरे खाणं खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी मी असं काहीतरी करत असते. म्हणजे तो तरी इंटेक मुलांच्या मुलांच्या जेवणामध्ये असावा त्यासाठी. तर इथे जे बीट आहे ते उकडून मी ते पेस्ट करून घेते आणि मला संध्याकाळी मुलांसाठी त्या पुऱ्या बनवायच्या होत्या, त्यासाठी मी पीठ देखील लगेच मळून घेते. तर जे पाणी राहिलं होतं ना कुकरमध्ये तेच मी पीठ मळण्यासाठी वापरणार आहे. तर या बीटरूटच्या पुरीमध्ये ना तुम्ही मी इथे जिरा जो आहे ना भाजून त्याची छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे आणि आपले बेसिक जे मसाले आहेत ना ते ॲड करते. तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट देखील ॲड करू शकता, पण मी इथे फक्त जे बेसिक मसाले आहे आणि मी थोडंसं बडीशोप देखील ॲड केलेली आहे, त्याच्याने देखील टेस्ट खूप छान लागते. तर हे जे पीठ आहे ते मी मळून घेते. तर याच्या तर या अ, मिक्सरबद्दल म्हणजे फूड प्रोसेसरबद्दल मला बरेच कमेंट आले. तर हा जो फूड प्रोसेसर आहे तो फिलिप्सचा आहे, खूप छान चालतो आहे, अजून तरी काही प्रॉब्लेम नाही झाला आहे. आणि मेन म्हणजे हा कॉम्पॅक्ट आहे, तेवढ्याच वरती साईजमध्ये अ, पीठ अ, मळायचं जे आपलं भांडं आहे ते तिथेच बसतं आणि तिथेच आपले जी काही मिक्सरची भांडी आहेत ना ती बसतात. नाही तर जनरली मी बरेच फूड प्रोसेसर बघितले, खूप जास्त जागा घेतात. म्हणजे अ, पीठ मळायचं जे सेक्शन आहे तो वेगळीकडे आणि अ, आपल्याला काही मिक्सरला वाटायचं असेल तर ते वेगळीकडे सेक्शन असतो. त्याच्यापेक्षा मला आहे ना हे थोडंसं कॉम्पॅक्ट वाटतं, त्याच्यामुळे मग मी हे बाय केलेलं आहे. अजून तरी व्यवस्थित चालू आहे आणि एकदम व्यवस्थित पीठ मळतं. यासोबत ज्युसरचं देखील भांडं आहे आणि दोन, एक छोटं आणि एक मोठं असं अ, आपल्याला ग्राइंडिंग करण्याचे जे दोन भांडी आहेत ना ती मिळालेली आहेत. तर जे छोटं आहे ना त्याचे ब्लेड्स एकदम खाली आहेत, त्याच्यामुळे बारीक जरी काही वाटायचं असेल ना तरी देखील ते व्यवस्थित वाटलं जातं. तर माझं पीठ देखील इथे मळून झालेलं आहे आणि हे आता मी डब्यामध्ये स्टोअर करते. म्हणजे कसं आहे, संध्याकाळी अ, हे जे भांडं आहे ना ते देखील मी आत्ता लगेच घासायला टाकू शकते आणि संध्याकाळची भांडी देखील माझी खूप कमी होतील. I hope तुम्हाला या सगळ्या ज्या टिप्स आहेत त्या नक्की आवडल्या असतील आणि तुम्ही देखील काही गोष्टी फॉलो करत असाल तर तुम्ही कशा पद्धतीने मील प्रिपरेशन प्लॅनिंग करता त्या देखील टिप्स माझ्यासोबत शेअर करा. मी नक्की अ, म्हणजे त्या फॉलो करेन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ज्यांना नाही माहिती त्यांच्यासोबत शेअर करेन. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या एका होममेकरला किंवा एखादी वर्किंग आहे ना तिला देखील नक्की युजफुल राहतील अशा या टिप्स आहेत. अ, सो आता माझा ओटा जो आहे ना तो म्हणजे एवढा खूप जास्त मेसी नाही आहे, कारण मी हे इकडे करता करता माझं अर्धं काम तिकडे चालू होतं. तर मी मका देखील आणलेला आहे. मला त्याच्यामध्ये म्हणजे सँडविच बनवते, कधीतरी भाजून असा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तो मी बनवत असते. तर तो कसा पण यूज करू दे, मी त्याचं जे काही बी आहे ना ते काढून ठेवते. तर ते एक शेवटचं काम राहिलं होतं आणि ते खूप लेंदी काम होतं. तर म्हटलं आता इकडचं सगळं आवरून नंतर निवांत बसून तो मी, अ, सोलून घेईन. तर अ, इथे मी जो काही कचरा वगैरे झाला होता ओट्यावरचा तो सगळा काही आवरलेला आहे. आणि मला ह्या सगळ्या गोष्टीला आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायची होती म्हणून थोडा जास्त वेळ गेला, नाहीतर ह्या गोष्टीला एक दीड तास आपण धरू शकतो. सगळं काही म्हणजे भाज्या निवडण्यापासून त्या धुवून सुखस्तोपर्यंत.
वेळ गेलेला आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल, कारण बऱ्याच वेळा मला कमेंट आलेल्या होत्या की तुम्ही म्हणजे काहीतरी वेगळं शेअर करा, वेगळं शेअर करा. तर आज मी काहीतरी वेगळं शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ जी आहे ती आवडली असेल. मी ऑलरेडी तुमच्यासोबत सकाळी आपलं जे काही काम आहे ते कसं कमी होईल ती देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याला देखील तुम्ही भरपूर प्रेम दिलेलं आहे. So thank you so much आणि याला देखील तितकंच प्रेम द्याल. तर इथे बघा, मी आता तुम्हाला पुऱ्या बनवून दाखवते. संध्याकाळचं मी आहे ना स्पृहासाठी पुरी बनवत होते, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. खूप छान टेस्ट येते याची. तुम्ही मिरचीची पेस्ट जी आहे ना, मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं होतं, त्याच्यामुळे ऑलरेडी त्याच्यामध्ये मिरची आणि लसणाची पेस्ट होती, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट आली होती. आणि सगळ्यात हेल्दी पुरी म्हणू शकतो आपण. बीट मुलांना खूप चांगलं असतं. तर आपण देखील कधी बीटरूट असं सेपरेटली खात नाही किंवा त्याचा ज्यूस बनवून घेत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने देखील खाऊ शकता. तर स्पृहाला तर मी नुसती पुरी भरवणार आहे आणि यासोबत तुम्ही बटाट्याची भाजी देखील बनवू शकता. आणि बऱ्याच लोकांचं मी बघितलेलं आहे, बटाट्याची भाजी देखील बनवायची असेल ना तर बटाटे देखील काही जण उकडून ठेवतात. म्हणजे संध्याकाळी जरी उकडून ठेवले तरी सकाळी आपण नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी देऊ शकतो. त्यासाठी तर तुम्ही बटाटे देखील उकडून ठेवू शकता आदल्या दिवशी. तर चला, आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.